गोकर्णाचं फूल आपण अनेकदा आपल्या आजूबाजूला बघत असतो. एरवी लाल, पांढऱ्या, गुलाबी रंगांची फुलं आपल्याला दिसतात, पण गोकर्णाचं फूल हे निळ्या रंगाचं असतं. विशेष म्हणजे हे फूल भगवान श्रीकृष्णानं स्वर्गाहून पृथ्वीवर आणलं होतं असं म्हणतात. त्यामुळं हे फूल श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. तसंच आयुर्वेदात या फुलाला खूप महत्त्व आहे. हे फूल औषधी वनस्पती असून त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक घटक त्वचेसाठी चांगले असतात. हे फूल त्वचेला हायड्रेट आणि मॉइश्चराईज करतं, तसंच नैसर्गिक चमक देखील देतं. हे फूल त्वचेची खोलवर स्वच्छता करण्यास आणि अंतर्गत विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास मदत करतं. याशिवाय या फुलांचा चहा पिल्यानं शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि पचनक्रिया सुधारते. हे फूल मधुमेहावर अत्यंत प्रभावी आहे. गोकर्णाची फुलं पाण्यात उकळून हे पाणी पिल्यानं सर्दी खोकल्याचा त्रासही कमी होतो.